आणि या सप्ताहाचा आजचा सातवा दिवस, सातव्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा आत्ताच आपल्या संप्रदायातील ख्यातनाम नामवंत असे कीर्तनकार महेश्वर मूर्ती शिवभक्तीपरायण विश्वनाथ स्वामी वडवळकर यांच्याकडून तुम्ही सुंदर असं आता शिवदास माऊलीच्या अभंगावर निरूपण ऐकलेलं आहे. आणि वैशिष्ट्य म्हणजे आमचे कीर्तनकार महाराज सुंदर गायक पण आहेत, विशारद आहे. त्याच्यामुळं गायन, वादन, नृत्य आणि निरूपण हे कीर्तनाचं अंग आहे. गायन, वादन हे कीर्तनाचं अंग आहे. आणि ज्याला अगोदरच गायन येतं मग त्याचं कीर्तन मात्र ते संगीतमयच होणार आहे, त्यात काही शंका नाही. परंतु गंमत अशी झाली की मलाच ऐकायला भेटलं नाही. मला वाटलं अजून एक अर्धा तास चालेल. आता राहिला प्रश्न माझं प्रवचन, मी तुमच्यासाठी जुनाच आहे, दर महिन्याला प्रवचन आहेच आहे, आहे की नाही? त्यापेक्षा यांचं ऐकायला भेटलं तर अजून चांगलं झालं असतं. असो, तर आता जसं षडरस अन्न पोटभर प्रसाद पोटभर घ्यावा, जेवण पोटभर झाल्यानंतर आता अजून काय वाढवावं आता मी सांगा. 2 तास तुम्हाला यांनी कीर्तनरूपी प्रसाद एवढा खाऊ घातलाय की आता जागा कुठं शिल्लक आहे की नाही माहिती नाही, परंतु जागा शिल्लक आहे असं वाटायला लागलंय. किंवा भोजनानंतर तांबूल दिलं जात होतं बरं का. हा, म्हणजे तंबाखू सुपारी टाकलेला नाही बरं का. हा, तांबूल म्हटलं तुमचा गैरसमज होईल ना. खरं तर तांबुलाचा उल्लेख पूजेच्या उपचारात सुद्धा आहे, वेदमंत्रात सुद्धा उल्लेख आहे त्याचा. तांबूल खाणं चुकीचं नाही, पण मध्ये टाकता काय हे चुकीचं आहे. चुकीचं जर नाही टाकलं तर तांबूल खूप चांगलं असतं. असो, तांबूल म्हणजे पानाचा विडा साध्या भाषेत. जेवल्यानंतर पान खावं किंवा तांबूल पाहिजे. तसं पोटभर तुमचं कीर्तनरूपी जेवण तुम्ही प्रसाद घेतलाय, आता मी तांबूल रूपी दोन शब्द सांगणार आहे. खरोखर आजचा जो अभंग होता तो चिंतनीय आहे. जसं शिवदास माऊलीने इथं मागणी केली, त्याला समांतर संत शिरोमणी मन्मथ माऊलींचा किंवा त्याच्या पुढे जाऊन गुरुलिंग जंगमाची सेवा सेवेकरिता देई मज देवा जन्मोजन्मी अनेक जन्म मागितले.
जन्म द्या परंतु सेवा द्या. इथे शिवदास काय म्हणतात, जन्म अनेक जन्म असू द्या पण तुमचा विसर नाही झाला पाहिजे, तर द्या. वास्तविक पाहता संत शिरोमणी मन्मथ माऊली असो, शिवदास माऊली, हे सगळे ऐक्यस्थानाला पोहोचलेली मंडळी आहेत, त्यांना परत यायचं काम नाही. आणि त्यांना माहिती आहे की गर्भवासाचं काय दुःख आहे, या प्रपंचात या मृत्यूलोकात येण्याचं काय दुःख आहे हे त्यांना माहिती आहे. तरीही ते पुनर्जन्म मागतात. का मागतात? तुझी सेवा मिळावी, त्या भगवंताचा विसर नसावा म्हणून. नाहीतर एरवी त्यांना आवश्यकता नाही, त्यांचं येणं जाणं त्यांच्या हातात असतं. आणि म्हणून याच्या माध्यमातून या संतांना एकच सांगायचंय की बाबांनो, 83,99,999 एवढे जन्म, आता ते झालेलं झालं आहे की नाही? 84 लक्ष म्हणतो ना, माणूस म्हणजे शेवटचा जन्म आहे, माणूस म्हणजे शेवटचा जन्म आहे. आणि माणूस म्हणून जन्माला येणं, बघा हा माणूस जसं आता इथं अनेक बाहेरगावून काही मंडळी आली, अनेक गावं ओलांडत ओलांडत इथं आलो ना आपण, तसं हा माणूस सुद्धा जी 21 21 ची चौकडी सांगितलेली आहे बघा, 21 लाख उद्भज आहेत, वनस्पती वगैरे निघतात जमिनीला फाडून, 21 लाख अंडज आहेत म्हणजे सरपटणारे प्राणी पक्षी अंड्यापासून त्यांची उत्पत्ती आहे. 21 लाख स्वेदज आहेत जे नजरेला दिसत नाही पण असतात, घामातून उत्पन्न होतात म्हणून सांगितलंय. म्हणजे बॅक्टेरिया, व्हायरस, फंगस म्हणतो ना आपण. बघा त्या लोकांना काही विज्ञान कळत नव्हतं असं नाही, हे आता नाव निघालं स्वेदज, ज्याला आम्ही बॅक्टेरिया फंगस म्हणतो ना, ते 21 लाख. आणि 21 लाख जरायुज म्हणजे नाळेद्वारे किंवा गर्भधारणा होऊन जन्माला येणारे, असे 21 चौक 84 लक्ष योनी फिरून फिरून म्हणजे एवढे गावं फिरून इथं आलेला माणूस आहे, एवढे संस्कार घेऊन इथं आलेला माणूस आहे. म्हणून कधी कधी आम्ही पाहतो माणसातला कोणता जनावर कधी जागा होईल किंवा हा माणूस परत त्या कोणत्या जनावराच्या गावाला परत जाईल सांगता येत नाही. कधी माणसातला गाढव परत येतो, कधी माणसातला कुत्रा परत येतो, कधी माणसातला माकड परत येतो, आहे की नाही? माकडावर मला आठवलं, मी नेहमी उदाहरण सांगत असतो. विज्ञानानं सांगितलं की हे माणसं अगोदर माकड होते, आहे की नाही? चार्ल्स डार्विन नावाच्या उत्क्रांतीवादाच्या शास्त्रज्ञानं सांगितलं की माकड होते, माकडाचं रूपांतर माणसात झालं, पण त्याला लाख वर्ष लागले, काही ते एक दोन दिवसात झालं नाही ते.
परंतु माणसाचं रूपांतर माकडात व्हायला क्षण लागणार, क्षण लागत नाही, मला लगेच होऊ शकतं, माकडोळ्या सुरू होऊ शकतात. म्हणून ह्या सगळ्यापासून आणि शेवटी माणूस म्हणून जेव्हा जन्माला आलो परमेश्वरानं, किंवा आपले अमृत काका नेहमी सांगायचे, माणूस म्हणजे काय, परमेश्वराची सुधारित झेरॉक्स कॉपी म्हणायची. माणसात देवात काही फार फरक नाही. हा, माणसात देवात काही फार फरक नाही, थोडाच फरक आहे, याला फक्त ऍडजस्टमेंट करून घ्यावं लागतं. आलं का लक्षात? झेरॉक्सला तुम्ही एखाद्या सक्षम अधिकाऱ्याचा सही शिक्का घेतला की ते ओरिजिनलच मानल्या जातं. झेरॉक्सवर आता आजकाल जमाना निघाला बघा, हर ठिकाणी तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड द्यावं लागायला. झेरॉक्स लावलं तर चालते, सामान्य बाब असेल तर. विशेष काही बाब असेल मग मात्र एखाद्या सक्षम अधिकाऱ्याचा त्याच्यावर सत्यप्रत म्हणून सही शिक्का लागतो. सही शिक्का झाला की त्याला ओरिजिनलच मानल्या जातं. तसं ही संत मंडळी, गुरु मंडळी शिक्का घेऊन बसलेले. मग त्यांच्या जर आम्ही सानिध्यात गेलो, त्यांच्या चरणाजवळ गेलो, मग मात्र एकदा शिक्का लागला की माणूस माणूस राहत नाही, तो देवच होतो, मुळात आहेच. म्हणून या संतांनी त्या भगवंताचं स्मरण करण्यासाठी किंबहुना त्याच्या सेवेसाठी अनेक जन्म दिले तरी हरकत नाही, पण तुझा विसर पडू नये हे तुमच्या अंशासाठी मागले, त्यांच्यासाठी नाही बरं का, हे लक्षात घ्या. ती निमित्त असतात. संत मंडळी नेहमी लहानपणा घेत असतात बरं का, कारण भ्रत्याचार एक आचार आहे आपल्या पंचाचारामध्ये, ती नेहमी लहानपण घेत असतात. आणि म्हणून अशा या संतांच्या उपदेशाचं.